पंधरा हजार रुपये पगार आहे. हे उदाहरण चालू आहे, नाटक चालू आहे. तू पंधरा हजार रुपये घरात आणले आणि स्वयंपाकाला तुला बाई लावावी लागली तर किती रुपये जातील तुझे?
दोन ते तीन हजार.
नाही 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 राजा, अंमळनेरमध्ये पाच हजार लागतात,
इकडे तसं नाही मॅडम, एरियानुसार आहे मॅडम ते.
सात हजार आहे जळगाव. हा, अंमळनेरला दोन जणांच्या स्वयंपाकाचं माझ्याकडे जी बाई यायची जेव्हा माझं बाळ लहान होतं तेव्हा, आता नाही आहे, तर त्यावेळेला ती पाच हजार रुपये घ्यायची. किती? पाच हजार रुपये. आलं का लक्षात? दोन जणांच्या पगाराचे पाच हजार रुपये. पाच हजार गेले, किती राहिले? किती राहिले रे? दहाच राहिले फक्त. हा, पाच हजारात ती बाई फक्त किती जणांचा स्वयंपाक करते? दोन किंवा चार लोकांचा. त्याच्यावर करते का? पाहुणे आले का करते का? ओव्हर टाइम करते का? नाही. हा, पाहुणे आले तर तिला लावण्या करून सांगावं लागतं, बाई आज माझ्या घरी दर्शनाताई येणार आहे, दोन पोळ्या जास्त करशील का? मग ती असं असं करत काहीतरी दोन पोळ्या जास्त करते. सुट्ट्या किती घेते? भरपूर घेते. सणवार आले का येते का? नाही. हा, पण बायको काही असं करते का आपली? नाही. आई करते का असं? नाही. उलट सणवाराच्या दिवशी आपण तर बारी फिरतो, तिला जास्त कामं असतात. रविवारी आपल्याला सुट्टी असते, तिला जास्तीचे कामं असतात. आलं का लक्षात? हा, याच्या पगारातले पाच हजार रुपये स्वयंपाकाला बाईला गेले. धुणं धुवायला हजार रुपये, भांड्याचे हजार रुपये, लादी पुसायचे हजार रुपये. किती उरले तुझ्याकडे? सात हजार. हा, आई वडील असतील तर त्यांचं औषध पाणी चहा त्यांना सांभाळण्याचे तीन हजार रुपये. किती उरले तुझ्याकडे? हा, पाच हजार उरले. किती उरले? चार उरले ना, <laughs> चार उरले. हा, वड्या, पापड, कुडाया, लोणचं, गोदड्या धुवा, असे बरेच कामं असतात अजून. या सगळ्या कामांना जर तुला पैसे द्यावे लागले तर तुझ्याकडे किती रुपये शिल्लक राहतील? काहीच नाही. म्हणजे याला दोन घास सुद्धा सुखाचा खायला भेटणार नाही. हे सगळे कामं ही फुकट करते म्हणून याच्या पंधरा हजारामध्ये घर जात. मान्य? आणि म्हणून खावटी असते. मान्य? समजलं? खावटी म्हणजे उपकार नाही. तुम्ही वकील जे आहात त्यांच्याकडून जास्त अपेक्षा आहे मला. ज्या वेळेला तुमच्याकडे एखादी स्त्री येईल त्या वेळेला तिला अशा पद्धतीने सांगायचं. पण मात्र मला असंही वाटतं की खावटी फक्त स्त्रियांनाच मिळावी का? उद्या हा हाऊस हा वाईफ नावाची कन्सेप्ट आहे का?